मुंबईकर आणि MMR क्षेत्रामध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. मुंबईमध्ये लवकरच वॉटर टॅक्सी, पॉड टॅक्सी आणि रोपवे सुरू होणार आहे. मुंबईसह विविध महानगरांमध्ये भूमिगत पार्किंग प्लाझा उभारला जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबद्दलची महत्त्वाची घोषणा केलेली आहे. पुढील 3 महिन्यामध्ये प्रोजेक्ट अहवाल तयार करणार असं सरनाईक यांनी सांगितलं आहे. तर मुंबईमध्ये वॉटर टॅक्सी, पॉड टॅक्सी आणि रोपवे तयार केले जाणार आहेत. परिवहन मंत्र्यांनी स्वतः याविषयीची माहिती दिली आहे. मुंबई आणि MMR रिजनमधल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी म्हणून याकडे पाहावं लागेल. विविध महानगरांमध्ये भूमिगत पार्किंग प्लाझा सुद्धा उभारले जाणार आहेत आणि याविषयीची माहिती परिवहन मंत्र्यांकडून देण्यात आली आहे. वॉटर टॅक्सी, पॉड टॅक्सी आणि रोपवेची निर्मिती मुंबई आणि MMR रिजनमध्ये केली जाणार आहे.
आज असा निर्णय झाला की खाडी किनारा आणि समुद्र किनाऱ्याला आपल्याला हे एवढं नैसर्गिक संपत्ती असल्याकारणानं वॉटर ट्रान्सपोर्ट फार मोठ्या प्रमाणात चालायला हवी. त्याचा आराखडा तयार करण्याचे आदेश मेरीटाईम बोर्डाला आज ट्रान्सपोर्ट मिनिस्टर या नात्याने मी दिले. MMR क्षेत्रामध्ये खाजगी काही आम्ही लोकांना सांगितलेलं आहे की पुढील 2 ते 3 महिन्यात तुम्ही पूर्ण MMR क्षेत्रामध्ये कुठे कुठे रोपवेचा पर्याय उपलब्ध होऊ शकतो अशा प्रकारचं आम्हाला प्रेझेंटेशन द्या, जेणेकरून मेट्रोचे जसे मार्ग आहे 2A 2B किंवा आमच्या 4A 4 त्याचबरोबर 9 10 असे जे मार्ग आहेत तसे मार्ग आम्हाला रोपवेचे सुद्धा चालू करायचे, जेणेकरून भविष्यामध्ये पुढल्या काही वर्षामध्ये हे सगळे मार्ग आमच्या MMR क्षेत्रातील लोकांना संयुक्तिक ठरेल. की ज्या ठिकाणी हे स्टेशन्स आपण देतो त्या ठिकाणी भूमिगत पार्किंग 2 ते 3 माळ्याचं असणं म्हणजे पार्किंग मॉल, ज्याला कन्सेप्ट आपण असं म्हणू की त्या ठिकाणी CNG आणि पेट्रोल पंप सुद्धा असतील आणि त्या ठिकाणी मॉल सुद्धा असतील. म्हणजे लोकांना पार्किंग गाड्या पार्क केल्यानंतर तुम्हाला काही शॉपिंग करायची असेल तर शॉपिंगही करू शकाल. मेट्रो स्टेशनच्या बाजूला, रेल्वे स्टेशनच्या बाजूला अंडरग्राऊंड त्या ठिकाणी पार्किंग प्लाझा जर निर्माण केली तरच ही वाहतूक समस्या सुटेल. अशा प्रकारचे 3-4 पर्याय MMR क्षेत्राची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आम्ही दिलेली आहे.